नमस्कार शेतकरी बंधूंनो, बीबीएफ म्हणजे ब्रॉड बेड फरो, उंच वरंबा सरी पद्धत. या पद्धतीमध्ये साधारणतः पाचवं किंवा सहावं तास तिथे न पेरता सरी पाडलेली असते, म्हणजे आपोआप पाच तास हे बेडवर येतात आणि दोन्ही बाजूनं सरी असते. या पद्धतीनं सोयाबीन, उडीद, मूग, रबीमध्ये हरभरा वगैरे आपण पेरू शकतो. या पेरणी पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना अनेक फायदे होतात. शक्यतोवर बीबीएफ पद्धतीनं शेतकऱ्यांनी पेरणी करावी. याचा पहिला फायदा म्हणजे पाचवं तास मोकळं सोडलं तर साधारणतः वीस टक्के बियाण्यात बचत होते. दुसरा फायदा वीस टक्के उत्पादनात वाढ होते, कारण मोकळं सोडलेल्या तासाच्या दोन्ही बाजूच्या तासांना दुप्पट शेंगा लागतात, म्हणून एकरी झाडाची संख्या कमी जरी झाली पर दुप्पट शेंगा लागल्यामुळं उत्पादन दुप्पट होते. तिसरा फायदा, इथे सऱ्या पडलेल्या असतात, पाऊस जर जास्त पडला तर पाणी सऱ्यात साचते, बेड हे वापसा स्थितीत राहते, त्यामुळं पिवळं पडणं तण पीक किंवा वाढ थांबणं हे होत नाही, म्हणजे जास्त पाऊस पडला तरी फायदा होतो. कमी पाऊस पडला किंवा पावसात गॅप पडला तर पाणी तिथं मुरलेलं असतं, त्यामुळं बेडला जास्त दिवस पाणी राहतं, म्हणजे कमी पाऊस पडला तरी फायदा आणि शेवटपर्यंत तिथं फवारणी करता येते. असे अनेक फायदे बीबीएफचे असल्यामुळं शक्यतोवर बीबीएफ पद्धतीनं सोयाबीन, उडीद, मूग पेरावं. धन्यवाद.